Twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day.
नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं ह्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचदा आपण गृहिणी घरामध्ये सकाळी उठल्यानंतर घरातली जी मेंबर्स असतात त्यांच्यामध्ये इन्वॉल्व होतो किंवा त्यांची जी कामं असतो त्यामध्ये इन्वॉल्व होतो किंवा इतर घरातली कामं दिसत असतात तर त्यामध्ये इन्वॉल्व होतो. पण आपल्याला स्वतःची अचिव्हमेंट दिवसभराची जर अस भेटावी असं वाटत असेल तर आपल्याला स्वतःचं प्लॅनिंग करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी सकाळी उठल्यानंतर स्वतःसाठी दहा ते पंधरा मिनटं देते की मला दिवसभरामध्ये कुठली कामं करायची आहे. कारण की साधारण गोष्ट आहे, दिवसभरामध्ये आपण सगळी कामं नाही करू शकत, आपल्याला थोडी थोडीच कामं करावी लागतात. तर त्या कामांची लिस्ट करून घेणं, कुठली कामं करायची आहेत आणि ती कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करणं हेच माझ्या हातामध्ये आहे आणि ते करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून दिवस संपताना असं वाटेल की नाही, मला ही मी कामं डिसाईड केली आहेत तर मी कारण अगदी फक्त घरातली कामच फक्त हे होममेकरचं एक उद्देश नसतं. तर ती एक आज एज्युकेटेड गृहिणी आहे तर तिला स्वतःसाठी वेळ घेण घेणं खूप महत्त्वाचं आहे किंवा वेगळं काहीतरी शिकणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी तिला वेळ हवा आहे, तर त्यासाठी प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. त्यामुळे मी सकाळी उठल्यानंतर मला दिवसभरामध्ये कुठली जी रोजची कामं सोडून पण किंवा करूनसुद्धा मला कुठली कामं करायची आहे दोन तीन ते मी डिसाईड करते. आणि मग मला एखादं काही कोर्स करायचं असेल किंवा एखादं स्किल शिकायचं असेल त्यासाठी सुद्धा वेळ देते. तर हे सगळं करण्यासाठी प्लॅनिंग हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि सकाळ जी आहे ती अश अतिशय छान काहीतरी स्वतःचं हेल्दी ड्रिंक घेणं किंवा मी बाहेर जाऊन झाडांना पाणी देते किंवा माझ्याकडे बाहेरचा जो एरिया आहे तो क्लीन करते. तर हे सगळं करत असताना ना एक मनामध्ये पॉझिटिव्ह विचार येतात आणि ती पॉझिटिव्हिटी दिवसभरासाठी खूप कामात येते. त्याचबरोबर कधीकधी स्वतःची काळजी घेणं पण महत्त्वाचं आहे. कधीकधी काय नेहमीच घेणं गरजेचं आहे, तर कधी हेअर मास्क किंवा फेस पॅक असं काहीतरी लावते आणि स्वतःला पॅम्पर करते की जेणेकरून एक वेगळं आणि रिफ्रेशमेंट वाटतं आपल्या.
तर नेहमी आपल्या डोक्यामध्ये असं असतं की लहान मुलांना आपल्याला काहीतरी शिकवायचं आहे, पण जर तुम्ही त्यांना जर कधीतरी ऑब्झर्व केलं तर त्यांच्याकडनं सुद्धा शिकण्यासारखं खूप असतं. ती सकाळी उठल्यानंतर एवढी आनंदाने उठते आणि आम्हाला भेटते. तर खरंच ही गोष्ट तिच्याकडनं शिकण्यासारखी आहे की खरंच सकाळी उठल्यानंतर जे पण आदल्या दिवशी झालेलं असतं त्या गोष्टी विसरून आपण आनंदात उठावं. तर आज मी तुम्हाला अतिशय स्वादिष्ट, चटपटीत आणि अशी मस्त चण्याची भाजी सांगणार आहे. ती रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तर त्यासाठी चणे जे आहे ते आदल्या दिवशी रात्री भिजत टाकले होते, ते छान स्वच्छ धुवून घेतले, कुकरमध्ये टाकले, त्यामध्ये एक कच्चा चिरलेला कांदा टाकला, तेजपत्ता टाकला आणि थोडंसं हळद आणि मीठ टाकून मी ते कुकरला लावून दिलेलं आहे. तर मी दूध घ्यायला बाहेर गेले तर तोपर्यंत विवेक किचनमध्ये आले आणि ते कांदा कट करत होते, तर त्यांनी तिकडे तो कांदा कट केला आणि छान वाटलं असं कधीतरी नवरा आपल्याला मदत करतो, तर एक फॅमिली टाईमच असतो तो सुद्धा. हे ते छान मस्तपैकी शिजून झालेलं आहे. तर मिक्सरचा पॉट घेतला, त्यामध्ये मी टाकलेले आहेत कां सॉरी त्यामध्ये लसूण टाकला आहे, मिरची टाकली आहे, कोथिंबीर टाकली आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि आपले जे बेसिक मसाले आहेत, हळद, लाल तिखट मसाला जो असतो घरचा केलेला तो मसाला टाकलेला आहे. आणि हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला थोडेसे जे आपण शिजवलेले चणे आहेत ते सुद्धा टाकायचं आहे आणि त्यांची छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता कढई चढवली आहे गॅसवर, कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरं मोहरी टाकायचं आहे. जिरं पोरीला छान तडतडा असा केला की आपण त्यामध्ये टाकणार आहोत कांदा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, मस्तपैकी गुलाबी होऊ द्यायचा आहे. आणि कांदा इथे परतून झालेला आहे तर आपण मसाला आपण जो मिक्सरमध्ये बनवलेला होता तो मसाला ह्यामध्ये टाकायचा आहे. हा थोडासा छान शिजून झाला की त्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी टाकणार आहोत. ही अशी चण्याची तुम्ही भाजी नक्की करून बघा. तुम्ही चपातीसोबत किंवा राईससोबत खाऊ शकता आणि उन्हाळ्यामध्ये म्हणजे त्याच भाज्या पण थोड्या चटपटीत असतील तर छान लागतात. तर ही नक्की करून बघा. आणि त्यामध्ये आता आपण शिजवलेले जे चणे आहेत ते टाकले आहेत. ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर थोडंसं मीठ लागत होतं तर मी मीठ टाकलं आणि त्यानंतर कसुरी मेथी टाकली आहे. ह्याला छान उकळी आली, त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर आणि अशी मस्तपैकी पुरी म्हणा किंवा चपाती कशाही सोबत किंवा राईससोबत खूप छान ही भाजी लागते, नक्की करून बघा. तर मी आज पोहे केले होते, पोहे आणि चण्याची मिसळ.
अतिशय छान आणि एवढं मस्त मज्जा आली. त्याच्यावर थोडासा कांदा मिरची घेतली आणि खाल्लं. असा प्रकारे हा हेवी नाश्ता होतो आणि खूप छान लागतो. सकाळी जो पॅक लावला होता तो आता मस्तपैकी धुवून घेतला आहे. छान आंघोळ केली आहे तर छान फ्रेश वाटत आहे. आणि यानंतर मी सुकल्यानंतर तेल लावत असते आणि नेक्स्ट डे परत केस धुत असते. तर आज मी तुम्हाला छान असं उन्हाळ्यासाठीचं ड्रिंक दाखवणार आहे, जे की लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल असं. तर त्यासाठी एक कप साखर घेतलेली आहे. तर हे खूप छान बनतं आणि अगदी आईस्क्रीमसारखीच टेस्ट लागते ह्या ड्रिंकला. थंडगार मस्त तुम्ही पिऊ शकता. तर त्यामध्ये आता अर्धा कप कस्टर्ड पावडर टाकलेली आहे. अर्धा कप आपल्याला ह्यामध्ये टाकायची आहे मिल्क पावडर. मिल्क पावडरने टेस्ट खूप छान आहे. आणि त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. अगदी थोडे थोडे पाव कपच मी त्यामध्ये काजू टाकला आहे, बदाम टाकले आहे, पिस्ता टाकले आहे, चार पाच विलायची टाकायची आहे. आणि हे सगळं काही मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे आणि एका जारमध्ये मस्तपैकी पॅक करून ठेवायचं आहे. आता ते कसं बनवायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर एका पातेल्यामध्ये आपल्याला जेवढे ग्लास बनवायचं असतील तेवढं स्पून आपल्याला हे टाकायचं आहे. जो आपण बनवलेलं मिक्सचर आहे ते बन टाकायचं आहे. तर मी एकच कप बनवत आहे सध्या. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता एक कप दूध टाकलं आहे. आपल्याला हे छान आता थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. दोन ते पाच मिनटं त्याला उकळी येऊ द्यायची आहे. थोडासा घट्टसरपणा आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ते थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये बर्फ टाकायचा आहे किंवा तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकतात. आणि मस्तपैकी त्यानंतर आपल्याला फक्त ग्लासमध्ये ओतायचं आहे आणि छान गारेगार असं हे मिल्क घ्यायचं आहे. अतिशय छान आणि टेस्टी आईस्क्रीमसारखाच टेस्ट येतो. त्यामध्ये आपण व्हॅनिला कॅस्टर्ड जे आहे पावडर टाकली त्यामुळे खूप छान टेस्ट येतो. तर आता उन्हाळ्याच्या मध्ये आईने खूप सारं मला आणून दिलेलं होतं वाळवण. तर ते वाळवणाचे जे डबे आहेत ते आता मी भरून ठेवते आहे. जे मी तुम्हाला शेअर केलं होतं की सगळं क्लीन करून ठेवलेले होते ते डबे, तर ते डबे सगळे आता बाहेर काढले आणि त्यामध्ये आता वाळवण भरून ठेवत आहे सगळं. तर तिने मला शेवया दिलेल्या होत्या आणि नागलीचे पापड, उडदाचे पापड, चिप्स वगैरे दिलं होतं.
At twenty-nine and I
आणि हे सगळं लाल ह लाल तिखट, हळद, थोडेसा बारीक शेवया दिल्या होत्या, खजूर वगैरे दिलं होतं, मसाला करून दिला होता तिने, जे की हे सगळं मला वर्षभर पुरतं आणि घरचं फ्रेश बनवलेलं आहे, त्यामुळे टेस्ट पण खूप छान लागते. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी दिल्या आहेत मम्मीने.
I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening?
मी पण बनवत असते थोडंफार वाळवण वगैरे, पण शेवटी आईची माया ज्यावेळेस ती करते त्यावेळेस तिचं इच्छा असं होते की नाही मी तिला पण देते, त्यामुळे मम्मी स्वतःसाठी पण करते आणि माझ्यासाठी सुद्धा करते. तर हे सातूचं पीठ आहे. हे आमच्याकडे विदर्भामध्ये सातूचं पीठ उन्हाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये खाल्लं जातं. सकाळी नाश्त्यामध्ये सातूचं पीठच असतं बऱ्यापैकी. खूप शरीराला खूप छान असतो, थंडावा मिळतो आणि त्यामध्ये प्रोटीन खूप जास्त असतं. त्यामुळे जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही घेतलं तर तुम्हाला जो घामामुळे अशक्तपणा येतो, डिहायड्रेशन होतं, ते सगळं काही या सत्तूमुळे दूर होतं. तर मिश्कासाठीचा पण खाऊ हा नेहमी येतो, तिच्यासाठी चहासाठीचे टोस्ट, खारी, ही पापडी, काजू कतली, ह्या सगळ्या गोष्टी नेहमी मम्मी पप्पा आले की हे तिच्या आवड.
Surprised as you. Is this really happening? I can't be too.
तर आता मी करणार आहे चिप्स, जे मला मी बटाटे आहे ते खूप आधी आणून ठेवलेले होते, तर त्याच्या थोड्या चकल्या केल्यात, अगदी थोड्याच केल्या. आता चिप्स करायचे आहेत. मिश्काची फार इच्छा होती, मम्मी घरी चिप्स कर, चिप्स कर. कसं असतं हे जे वाळवण वगैरे आहे हे आपण विकत पण घेऊ शकतो, पण ज्यावेळेस घरी बनवतो ते ॲक्च्युली आपल्या घरामध्ये मुलं वगैरे पण बघतात की मम्मी काय करते आहेत, आणि ह्या गोष्टी पुढे पण कॅरी फॉरवर्ड होतात आणि हे करण्यामध्ये तिला आनंद येतो हे बघून तर मला खूपच छान वाटतं. त्यामुळे म्हटलं चला उगाचच काय सगळ्या गोष्टी अजून पुन्हा आईने तर दिलेलेच होते, पण म्हटलं चला अजून थोडेफार बनवूयात घरी मी, कारण की बटाटे आणून ठेवलेले होते. तर आता चिप्स बनवून घेते आहे आणि मिश्कासोबत बनवताना तर मला खूपच मजा येते, ती एवढं छान इन्व्हॉल्व होते ना. आणि तुम्ही पण घरामध्ये तुमचे मुलं असतील तर त्यांना म्हणजे हात नको लावू, हे करू नको, ते नको करू हे म्हटल्यापेक्षा त्यांना पण इन्व्हॉल्व करून घ्या, त्यांना पण खूप छान वाटेल आणि त्यांचा उत्साह बघून तुम्हालासुद्धा उत्साह येईल. तर हो, थोडा पसारा वगैरे करतात ते, पण तेवढं ठीक आहे, कारण की तो त्यांचा लर्निंग फेज आहे, तर आपण त्यांना त्या फेजमध्ये हेल्प केली पाहिजे.
I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I Be too sure, but one day I'll be yours.
तर ती पण चिप्स करू लागते, तुम्ही बघू शकतात मस्तपैकी आता चिप्स वगैरे आहे. आणि आता चिप्स जे आहे ते पाण्यामध्ये उकळून घेऊ. दहा ते पंधरा मिनटं झाले आहे पाणी उकळून आणि आता त्यामध्ये चिप्स टाकते. आणि आता आपले चिप्स जे आहेत ते छान उकळून झालेले आहे. तर ते चाळणी थोडेसे ते चाळणीमध्ये नितळत ठेवते आणि त्यानंतर आपण हे टाकून घेणार आहोत. तर मी हे घरामध्येच टाकले आहे, तर घरात पण छान चिप्स वाळतात आणि मग दुसऱ्या दिवशी मी बाहेर त्यांना ऊन दाखवेल. आणि बस आता ह्या असा होता माझा व्हिडिओ आजचा. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चिप्स झाल्यानंतर मिश्का आणि मी छान तारक मेहता बघत आहो आता आणि चहा घेणार आहे. चलो बाय बाय.